महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे सभागृहाचे कामकाज करताना पक्षपाती आणि एकांगीपणे काम चालवत आहे. सभागृहाचे कामकाज नियमानुसार होत नाही. आज महाविकास आघाडीच्या आमदारांनी सभात्याग केलाय. तसेच उद्या काळ्या फिती लावून कामकाजात सहभागी होणार असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं आहे. महाविकास आघाडीने उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात पाच मार्चला नियमाप्रमाणे प्रस्ताव दिला होता. मात्र सभापतींनी मंगळवारी तो फेटाळलाय. आज कार्यक्रमात नसताना भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपसभापतींवर विश्वास प्रस्ताव ठेवला होता. तसेच विरोधी पक्षनेत्याला आपली भूमिका मांडू दिली नाही. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या आमदारांनी सभात्याग केला होता. तसेच याचा निषेध म्हणून उद्या काळ्या फिती लावून कामकाजात सहभागी होणार असल्याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. तसेच उपसभापती डायसवर बसल्यावर कामकाजात सहभागी होणार नसल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे. विरोधी पक्षाला बोलू न देणे हे लोकशाहीला बाधक आहे. लोकशाहीच्या संस्कृती आणि परंपरेला छेद देणारा असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय.